प्रगती तक्रार निवारण, कार्यक्रम कार्यान्वयन आणि प्रकल्पांवर देखरेख यासाठीचा बळकट मंच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2015मध्ये या मंचाचा प्रारंभ केला होता. रखडलेल्या योजनांना वेग देणारा, नोकरशाहीचा संथपणा नष्ट करणारा आणि सुशासन मजबूत करणारा मंच म्हणून हा उपक्रम गेल्या एका दशकात पुढे आला आहे. केंद्र आणि राज्यांना एका मंचावर आणणारा हा उपक्रम सहकारी संघवादाचाही उत्तम उदाहरण ठरला आहे. निर्णय वेळेवर घेतले जातात, समन्वय उत्तम असतो आणि दायित्व निश्चित केलेलं असतं, तेव्हा सरकारचं काम आपोआपच वेगवान होतं आणि त्याचा प्रभाव थेट नागरिकांच्या जीवनात दिसून लागतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. 2014 पूर्वी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम करताना त्यांनी स्वागत या मंचाचा प्रारंभ केला होता. शिस्त, पारदर्शकता आणि निश्चित काळात लोकांच्या तक्रारी जाणून त्यांचं निराकरण करणं हा याचा उद्देश होता. 2014मध्ये देशाची धुरा हाती घेतल्यानंतर पंतप्रधानांनी हाच दृष्टिकोन संपूर्ण देशासाठी राबवला. 25 मार्च 2015ला पंतप्रधानांनी प्रारंभ केला एका बहुउद्देशीय बहुमाध्यम मंचाचा, Proactive Governance and Timely Implementation Pragati. उद्देश तोच, तक्रार निवारण, कार्यक्रम अंमलबजावणी आणि प्रकल्पावर देखरेख. पंतप्रधान केंद्रीय मंत्रालय आणि राज्यांना सामायिक मंचावर आणणाऱ्या या उपक्रमानं डिजिटल शासन, धोरणात्मक उद्दिष्ट, वास्तव आणि स्पष्ट प्रगतीमध्ये कशाप्रकारे परिवर्तित करतं हे दाखवून दिलं आहे. प्रगती हा मंच असा आहे ज्यानं भारतात महत्त्वाचे पायाभूत सुविधा प्रकल्प आणि महत्त्वाच्या सामाजिक उपक्रमांची देखरेख आणि अंमलबजावणी नव्यानं मांडली आहे. प्रगती हा केवळ मूल्यांकन करण्याचा एक मंच नव्हे, तर नोकरशाहीचा संथपणा नाहीसा करण्याचा, केंद्र आणि राज्यांमध्ये टीम इंडिया ही भावना बळकट करण्याचा आणि जिथे कालबद्ध निर्णय होतील, अंमलबजावणीचं दायित्व सुनिश्चित असेल आणि परिणामांचं मूल्यमापन केलं जाईल अशी कार्यसंस्कृती विकसित करण्याचा प्रयत्न आहे. प्रगतीच्या माध्यमातून पंतप्रधान संबंधित केंद्रीय आणि राज्याच्या अधिकाऱ्यांसमवेत पूर्णपणे माहिती आणि वास्तवातल्या स्थितीचा नवी परिस्थिती लक्षात घेऊन त्या आधारे चर्चा करतात. भारतात यापूर्वी असा प्रयत्न कधीच झाला नाही. प्रकल्प केवळ इच्छाशक्तीच्या अभावामुळे अयशस्वी ठरतात असं नव्हे, तर अनेकदा समन्वयाचा अभाव आणि केवळ आपल्या विभागापुरतं काम करण्याच्या वृत्तीमुळेही अयशस्वी ठरतात असं पंतप्रधानांचं मत आहे. प्रगतीनं सर्व संबंधितांना एकाच मंचावर आणून एक सामायिक लक्ष्य घेऊन त्यानुसार काम करण्यासाठी मदत करून या आव्हानावर मात केली आहे. सहकारी संघीयवादाचंही हे एक प्रभावी मॉडेल आहे, जिथे केंद्र आणि राज्य एक टीम म्हणून काम करतात आणि मंत्रालय आणि विभाग एकत्र येऊन समस्यांचं निराकरण करतात. सुरुवातीपासून आतापर्यंत केंद्र सरकारचे 500 सचिव आणि राज्यांचे मुख्य सचिव प्रगतीच्या बैठकीत सहभागी झाले आहेत. प्रगतीने 85 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त मूल्याच्या प्रकल्पांना झपाट्यानं पुढे जाण्यासाठी वेग दिला आहे. या उपक्रमानं कल्याणकारी कार्यक्रम वास्तवात प्रभावीपणे लागू करण्यासाठी सहयोग दिला आहे.
आतापर्यंत प्रगती अंतर्गत 377 प्रकल्पांचं मूल्यांकन करण्यात आलं आहे. यामध्ये चिन्हित 3162 समस्यांपैकी सुमारे 94% समस्यांचं निराकरण करण्यात आलं आहे. कामाला विलंब, खर्चात वाढ आणि समन्वयाच्या समस्या मोठ्या प्रमाणात कमी झाल्या आहेत. दशकांपासून रखडलेले प्रकल्प पूर्णत्वाला नेण्यामध्ये किंवा निर्णायकरित्या पुढे नेण्यामध्ये प्रगतीनं उत्कृष्ट भूमिका बजावली आहे. प्रगती हा मंच तीन अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल डेटा व्यवस्थापन, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आणि भूस्थानीय तंत्रज्ञान विशिष्ट रूपानं एकत्र जोडतो. आता प्रगती प्रशासन सुधारणेचं एक प्रभावी माध्यम म्हणून पुढे आलं आहे. म्हणूनच थेट पंतप्रधानांच्या हस्तक्षेपामुळे निर्णय घेण्याची प्रक्रिया वेगवान झाली आहे. वेळ आणि खर्च यांचा विलंब कमी झाला आहे. धोरणं आणि प्रक्रियेतल्या सुधारणा यासाठीच्या प्रणालीगत समस्या जाणल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर केंद्र आणि राज्यांमध्ये उत्तरदायित्वाची संस्कृती बळकट झाली आहे. प्रगती या उपक्रमाचा सकारात्मक प्रभाव आर्थिक, सामाजिक, पर्यावरण आणि सुशासनाच्या प्रत्येक पैलूवर जाणता येऊ शकतो. प्रकल्प रखडल्यामुळे त्यांचा खर्च वाढतो. त्याचबरोबर प्रकल्प वेळेवर पूर्ण न झाल्यामुळे त्याबरोबर मिळणारे लाभही उशिरानं मिळू लागतात. प्रगतीच्या माध्यमातून प्रकल्पांची वेळेवर पूर्तता झाल्यामुळे अतिरिक्त आर्थिक भारापासून मुक्तता आणि लाभही लवकर मिळू लागले. प्रकल्प झपाट्यानं पुढे गेल्यानं आणि कार्यक्रम प्रभावीपणे राबवल्यानं समाजाला त्याचा थेट लाभ होतो. संधीची नवी दारं उघडतात. जीवनमान उंचावतं आणि नागरिक अधिक सक्षम होतात. प्रगतीने पर्यावरण विषयक निर्णय घेण्याची प्रक्रिया वेगवान केली. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाच्या कटिबद्धतेचं पालनही सुनिश्चित केलं. सुशासन सुनिश्चित करण्यातही प्रगतीची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. पारदर्शकतेला प्रोत्साहन दिलं आहे. कालबद्ध दायित्वाची खातरजमा केली आहे. विविध मंत्रालयं आणि केंद्र राज्य समन्वय मजबूत केला आहे.